तिप्पट चौपट फुलतात. शिवाय यामध्ये पापड खार अजिबात वापरलेलं नाहीये आणि पीठ सुद्धा आहे ना अजिबात शिजवलेलं नाहीये, तरी सुद्धा या पापडांना अजिबात चिरा पडत नाहीत. हा पापड चांगला वर्षभर टिकतो आणि हा पापड तुम्ही आहे ना घरामध्ये फॅन खाली बसून सुद्धा आरामात लाटू शकता किंवा करू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना तांदळाच्या पिठाचे मिनी पापड कसे बनवायचे ह्याची सोपी ट्रिक दाखवलेली आहे. आणि पापड बघू शकताय दुप्पट चौपट असा फुगला जातो. हे पापड आहे ना बनवायची जी ट्रिक आहे ती मी माझ्या आईकडून शिकलेली आहे आणि तीच ट्रिक मी आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण उन्हाळी काम करायचं म्हटलं ना तर अगोदरच टेन्शन आलेलं असतं, त्याच्यामुळे ना त्यांचं टेन्शन सुद्धा कमी होऊन जाईल. रेसिपी जर म्हणाल ना इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं खलबत्ता घेतलाय आणि खलबत्त्यामध्ये दोन चमचे जिरं घेतलेले आणि एक चमचा घेतलाय तो ओवा. ओव्याने ना या पापडाला टेस्ट खूप छान लागते. खलबत्त्यामध्ये चांगलं वाटून घ्यायचंय. जर तुम्ही मिक्सरला वाटणार असाल तर अगदी पल्स मोडवर सुद्धा फिरवून घेऊ शकता. इथं कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन वाट्या किंवा दोन कप पाणी घालून घ्यायचंय. तर अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितले, तुमचं पीठ अजिबात खराब होणार नाही किंवा अगदी पातळसर सुद्धा होणार नाही. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. आता जो मसाला करून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन चमचे जिरं घातलेले, जिऱ्याने ना खमंग असा सुवास येतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते. इथं मी एक चमचा भरून आहे ना बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोड्यामुळे काय होतं, हा पापड चांगला तिप्पट चौपट असा फुगला जातो. जर तुमच्याकडे पापड खार असेल तो सुद्धा घालू शकता, पण मी आहे ना माझ्या आईच्या ट्रिकवरून हा पापड बनवलाय. तर याला आहे ना चांगली अशी उकळी आली आणि पाप जो आपण जे पाणी घातलं होतं त्याचा रंग सुद्धा बघा छान असा चेंज झालेला आहे. मसाल्याचा रंग या पाण्यामध्ये चांगला उतरलेला आहे. पण काळजी करू नका, पापड अगदी पांढरे शुभ्र उठणार आहेत. आता एक वाटी ना मी इथं तांदळाचं पीठ घेतलेले आणि हे तांदळाचं पीठ रेशनचं आहे. रेशनचे जे तांदूळ होते ते मिक्सरमध्ये किंवा घरघंटी चक्कीमधून सुद्धा तुम्ही दळून आणू शकता. आता हे तांदूळ आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे, फक्त आपल्याला याची उकड काढायची आहे. तर आपण जशी मोदकाला उकड काढतो ना अगदी सेम तसंच करायचंय.
एक वाफ झाली की हे पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि पीठ बघू शकताय अगदी पातळसर किंवा अगदीच घट्टसर झालेलं नाहीये. जितकं पाणी घेतलं होतं ना त्या पाण्यासाठी पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. ही रेसिपी आहे ना अगदी कोणीही करू शकतील, जे नवीन करणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट जमेल. अजिबात पापड करत असताना किंवा वाळल्यानंतर पापडांना चिरा जाऊ नये ना त्यासाठी ना पुढं काही टिप्स सांगितल्या, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता इथं एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये थोडंसं एक चमचा भरून मी तेल घालून घेतलेले, जेणेकरून तांदळाचं पीठ आहे ते प्लेटला चिकटणार नाही आणि उलटण्याने हे पीठ आहे ना आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचंय. तर पीठ थोडंसं गरम आहे म्हणून मी एक ग्लास घेतला, ग्लासच्या खालच्या साईडला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आहे ना ग्लासनी हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. जर तुमच्याकडं पॉलिथिन असेल ना तर तुम्ही पॉलिथिनमध्ये सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता. एकतर मिक्स सुद्धा होतं, मळलं सुद्धा जातं आणि पीठ आहे ना हलकं थंड सुद्धा होतं. तर मला ग्लासनी बरं पडलं म्हणून मी ग्लास वापरलाय. आणि आहे ना पिठाला बघा चिकटपणा इतका व्यवस्थित आलाय ना, याची गोळी इतकी व्यवस्थित अशी होतीये आणि याला चिरा सुद्धा अजिबात जात नाहीये. आता इथं मी सुरुवातीला जे तेल घेतलं होतं ना एक चमचा, फक्त एक चमचा तेलामध्येच हे पापड आरामात तयार होतात याला आणि याला आहे ना परत तेल लावायची सुद्धा गरज लागत नाही. आपण पापड करत असताना जर जास्तीचं तेल लागलं किंवा थोडंसं जरी तेल घातलं ना तर पापड वाळल्यानंतर पापडांचा पापडांना थोडासा वेगळा वास येतो आणि पापड तळल्यानंतर सुद्धा तो पापड खाऊसा वाटत नाही. आता इथं आहे ना याचे गोळे करून घेतलेत एकसारखे आणि एका कपामध्ये ना ऐंशी ते नव्वद पापड आरामात करून तयार होतात. तर इथं बघा एका गोळ्याचे आहेत ना मी अगदी एकसारखे असे छोटे छोटे गोल करून घेणार आहे, गोळे करून घेणार आहे. मी जे पापड बनवतेय ना तर ते मिनी पापड बनवतेय. जर तुम्हाला मोठा पापड बनवायचा असेल तर याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता इथं बघा छान असा हातावर प्रेस करून घ्यायचा आहे. आता हा पापड मी दोन पद्धतीने दाखवणार आहे. तर पहिली जी पद्धत आहे ना ती एक पॉलिथिन घेतलेली आहे, पोळपाट घेतलाय, त्यावर पॉलिथिन घेतलेली आहे आणि गोळा ठेवून परत त्यावर एक पॉलिथिन टाकलेली आहे आणि एखादी प्लेट घ्यायची, जेवढा तुम्हाला मोठा करायचा असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता फक्त आहे ना प्लेटने आपल्याला प्रेस करायचंय आणि अगदी दोन सेकंदामध्ये ना हा पापड करून तयार होतो. आता मी तुम्हाला आहे ना दुसरी ट्रिक सुद्धा दाखवणार दाखवणार आहे, पण तुम्हाला पहिली ट्रिक आवडली का दुसरी ट्रिक आवडली ती मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
आता तुम्हाला आहे ना हा पापड जरी तुम्ही सावलीत बनवला तरी सुद्धा आहे ना हा पापड वर्षभर अजिबात खराब होणार नाही, कारण जे पीठ आपण बनवलंय ना ते उकड काढून बनवलंय. आता मी तुम्हाला आहे ना दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी ना पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावर परत दुसरी पॉलिथिन ठेवून घेतलेली आणि लाटण्याने ना हा पापड तुम्ही आरामात लाटून घेऊ शकता. जितका पातळसर हवा असेल तितका पातळसर सुद्धा करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकताय पापड अगदी सहज आणि पटकन लाटला जातोय, याला चीर अजिबात पडलेली नाहीये. इतका सुंदर आणि सुबक पद्धत आहे ही आणि इतकी सोपी पद्धत आहे म्हणून सांगू ना, तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये असे पापड करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट रेसिपी सोबत. तोपर्यंत.